हा का?
हा.
भारी भारी.
हा बघ, इकडं पण आंबा आहे, हाय का?
हो हो.
हा, बागायतलं आहे आपल्याला.
मस्त आहे मस्त आहे.
हे बघ गाय आपल्या.
मारित्या का?
नाही मारत नाही.
गेले असते काय जवळ, पण नको बाई घेऊ आता तर.
ते बघ म्हातारा आमचं.
कोणचं?
ठीक आहे.
हे पेट्यावाला का?
हा, दिसलं का?
हा.
गायला चारा टाकतात.
मी काय म्हणते, बोलणार तर नाही ना कोण आणली म्हणून?
हा. नाही नाही, तू कशाला काळजी करते, मी आहे ना इथं.
हम्म.
मी असताना तुला कोण बोलेल का?
हा बाबा हो, तुम्हाला घेऊन पस्तावा झाला मला. पोरे सारे सकाळचे गेले, कुठे गेले कुठे नाही.
दादा,
सारा चारा पाणी मला करायला येतो.
अय दादा,
काय रे?
गायला खायला घातलं का?
हा घातलं ना बुवा त्याला. नाही घाला होता, आता कोण घालील?
नाही, मी आता घालणारच होतो.
हा नाही तू का ते मेल्यावर घाला होतो.
भैया पाया पडू द्या.
कोण आहे पाहुणे?
अं, पाहुणे नाही दादा, ती बिचारी गरीब आहे, तिला आई वडील नाही.
मग नाही?
नाही, ती स्टँडवर एकटीच होती.
हा हा स्टँडवर.
हो, आपल्या गावच्या स्टँडवर.
हा हा
कालपासनं बिचारी स्टँडवर आहे. तेव्हा आहे ना, आता म्हणलं तिला कोण नाही तर चला आपल्या घरी घेऊन.
हा मग इकडं आणली.
हा, घरी आणली. हा, मग आता तिला पण कोण नाही, अजून माझं पण लग्न नाही झालं दादा. हो.
मग तिचं नाही होईल का लग्न?
नाही ना.
राहील का पण?
हा, राहील ना, राहशील ना?
हा.
हा.
का रे नालायका नालायका, तुला गावात का आला पाठवलं तुम्ही?
काय दादा, काय झालं? ते बँकेतनं पैसे आणायला.
हा बरोबर.
हा.
आणि गायचं खाद्य आणायला लावलं होतं बरोबर.
हो.
बँकेतून पैसे काढ म्हणलं आणि गायला खाद्य घेऊन ये, आणि तो ती इथं बाईच घेऊन आला डायरेक्ट.
हा.
का रे?
दादा, खाद्य आणायला गेलो होतो, त्या दुकानदाराकडे खाद्य संपलंय.
हा हा
तो म्हणला खाद्य आलं ना की मी रिक्षा टेम्पोत घरी पाठवतो.
हा डायरेक्ट टेम्पो नका.
हा.
हा.
मग ते खाद्य नाही भेटलं, मग तो या या आणलं खाद्य तुला.
आ, मग दादा काय झालं?
हा हा का?
अ, काय झालं तेव्हा आणलं तर? हा.
तो काय मला विचारलं का?
आ, दादा, आता परिस्थितीच तशी नव्हती तर कसं विचारायचं मी?
काय परिस्थितीला काय झालं आपल्या?
आता ती आपली हाय चांगली, पण त्या बिचारीची परिस्थिती नव्हती ना.
मग अरे मग टपक्या तिनंच बसेल होती तर तिनं बसून जायचं. घरी आता मला विचारता दोन शब्द का डायरेक्ट बोकट घेऊन आला इकडं?
अय दादा, आता मी जर तिथनं इकडं आलो असतो, आपल्या गावात कशी पोर आहेत माहिती आहे तुला, हाय ना?
हा हा पोर चांगले आपले, सारखे स्टँड इंडत आहे. हा
हा, मग त्या बिचारीला त्रास दिला असता ना.
बरं झालं तुझा नंबर लागला.
दादा, अं, जाऊ दे ना, एवढं कशाला बोलत बसलाय?
हा हा
आमच्या दोघांचं लावून दे आता लग्न.
अरे लग्न लावू बाबा, चार लोकात लग्न लावायचं होतं तवाला. किती हाशी गाजी लग्न करायचं तवाला. तू एक तर वानिकिनीचा मालक.
मग द्या ना आता आशीर्वाद लावून.
हा तू आता घरात आणल्यावर कसं लावायचं लग्न तो सांग.
हा, सांगायचं कशाला दादा, दोन दिवसात लग्न करून टाकू.
नाही असं करतो का?
हा, गपचूप घरात राहील ती दोन दिवस, मग लग्नाच्या दिवशी मांडवात आणायची.
हा पाहून रावळे बोलावं लागतील आपल्याला.
हा, मग बोलू ना.
फोन करू डायरेक्ट.
मी लपून बसन.
एक तर माझा जीव चालला भाऊ, आता काय करतो?
तू हे बघ, माझं लग्न लावल्याशिवाय तुझा जीव जाणार नाही दादा.
नाही तसं जाणारच नाही भाऊ. मला आहे ना तो कुठे ना मला एखादा नातू पाहू दे रे बाबा.
हा मग ना तू पाहायचं आहे ना,
जेव्हा नातूचं तोंड पाहिल तेव्हाच बा आत्मा जाईल.
म्हणून म्हणतोय लवकर लग्न लावून दे
नऊ महिन्यातच लगी नातू.
काय लगीन ना नऊ महिन्यातच नातू
नातू. हा, मग नऊ महिने नऊ दिवसात नाही का निघत ना मूल? मूल जन्माला येत नाही का?
चुकून नाही ना काय आणेल?
हा, नाही नाही, तसं वाटतंय का दादा मी तुला?
चेक केलं का?
हा दादा, येड्यागत कसं कायचे काय विचारतोय?
हा आई, काय होतंय भाऊ, आपल्या इकडले पोरं माहिती कसे
हा
वयमानाने त्याला सुधरत नाही वाटत बाई.
हा,
ऐकायला नाही येत गंगा, सांगतोय काय तुला गंगा. हा
दादाला आमच्या कमी ऐकाय येत, जोरात बोलायला लागतं.
आ?
बर मी काय आता गंगा, बर चला आता घरी चला.
हा बोल ना दादा. हा
बरं झाले तो आणली भाऊ, आत नाही तरी आता कुठं पोरी भेटत आहे. हा बरं झालं गावात गेला, स्टँडवर गेला आहे की नाही?
हा दादा, तुझा किती ताप वाचवला मी.
हा
मी वाट
नाही नाही लय बरोबर आहे की नाही?
हा मग दादा, मी किती तुझा ताप कमी केला.
हा हा नाही ताप कमी केला मागायला तो,
मग ह्या वयात तुला कुठं फिरला असता तू?
मग लई हिंडावं लागला तो करताना भाऊ.
हा मग
बरं आता मी काय म्हणतोय, तिला घरी घेऊ, तिला आता स्व चहा पाणी कर, अं, स्वयंपाक करायला लाव मस्त गरम नरम.
हा हा बर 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 नाही.
हा हा आपण तिघही जेवू संगच.
हा चालतंय दादा.
हा हा चल.
पण मी काय म्हणते, मला स्वयंपाक येत नाही.
हा येत नाही?
नाही.
काय म्हणते?
अं, काय नाही दादा, मी शिकवतो. हा म्हातारं बोंबलल.
हं.
हा चल.
चाल ना भाऊ.
हा चाललो ना दादा. आहे का आलो दादा.
गाय पिळा दोघ जण संध्याकाळी.
हा हा पिळतो.
हा आता माणूस तर अंगायचा हाताचं पायाचा आहे ना नुसता कापारा होतोय.
तू दादा काय काळजी करू नको.
हा हा हा
तू आता आहे ना झोपाळ्यावर बस मस्त पैकी, तुला इथं ताट देतो बस का.
हा आईचं ताट. हा हा
हा हा तू काय काम करू नको, काय नको, सगळं मी बघतो आता शेतीचं काम.
नाही.
हा हा
हा हा आतापर्यंत किती केलं बॅ तो करताना, बरं आहे की नाही?
हा वय झालं ना दादा.
हा हा हा
हा बस झोपाळ्यावर दादा, बस. बसला का दादा?
हो.
हळूच पडशील दादा.
काय आता
तुला चष्मा लाव म्हणतोय मी.
उभं राहत नाही गंगा, काय सांगतो.
आता आहे ना तू घरात आराम करायचा फक्त.
हा
हा काय काम असलं तर आम्हाला सांगत जा, आहे का ना, आम्ही करू काम.
हा हा
बरं का दादा? चहा बनवायला होतो मी मस्तपैकी. हा हा
हा हा
हॅलो,
काय ग, कुठे आहे? बस स्टँडवर आलोय मी.
आले का तुम्ही बस स्टँडवर?
हा.
भैया आता अहो मी इकडे येलो, थोडं बाहेर बोला ना,
कुठे आहे तू बाहेर?
थोडं काम होतं.
मी आलो, सांग मला कुठे यायचं सांग.
तुम्ही आले भैया?
हा.
आता किती करायचं बाई? अहो पण मी मी येते ना, तुम्ही तुम्ही चला पुढे, मी येते मागून. हा बरं बरं. नाही नाही, तुम्ही चला पुढे, मी आले.
हा नाही नाही मी येतो तिकडं, थांब. हॅलो हॅलो, तू कुठं तू कुठं आहे सांग मला.
हॅलो, रेंज का म्हणून नाही येत तुम्हाला? अहो मी जरा इकडे बाहेर येईल.
तू मला सांग ब- मी आता बस स्टँडवर आहे, कुठून यायचं कुठं सांग.
मी या इकडं पाहुण्याच्या घरी म्हणलं.
कोणत्या पाहुण्याच्या?
हे इड आपले ते बाबूराव म्हणून नाही का, बाबूराव तोंडजोडे, त्याची इडे फेमस माळा आहे त्याचा लई.
हा हा बरं विचारतो इकडं कोणाला तरी, आलो चल.
बर बर या. बाया आता पाच हजार झालं सगळं, मग काय करावं? यायला तर मी सांगेल नाही, यायला म्हणलं मी मला लग्न नाही बाई.
काजल, ए कोणाचा फोन होता?
हा
लग्नाचं काय करायचं मग?
लग्नाचं वय, लग्नाचं करू ना, आम्हाला जसं सगळं मारा ना
हा आ- आता कशाला दम मारायचा?
मग.
आता दम दम काढून जमाल का दादा?
हा
नाही दादाला एक आमच्या ऐकू येत नाही तर मी एक बधीर झालोय आता.
काय
हा लग्नाचं कसं करायचंय?
काय उद्या का करून टाका, उद्या का.
उद्या उद्या लग्न करून टाकू.
उद्या
हा
हा
नाही ना, थोडं दम मारा ना.
हय.
आता आपली पहिली भेट झाली, मी माझ्या घरी जाईन सांगाल.
आता
आता फोन कोणाचा होता ना?
भरती सगळं खड्ड्यात जाऊ दे. ते आता फोन कोणाचा होता?
तो का माझ्या मित्राचा होता.
हा मित्राचा.
हा
आणि मित्राचा इथं आमच्या घरी काय काम आहे?
नाही, त्याला पाहायचंय तुमचं घर.
त्याला काय पाहायचंय घरी?
आता तेवढाच एक जीवा भावाचा मित्र आहे मावाला.
जीवा भावाचा मित्र आहे.
हा हा
आता तो घर बघायला येतोय. आता तू तर बघितलं ना, पण
मी बघितलं, मला पसंत आहे सगळं.
मग त्याला काय गरज आहे?
त्याला बी पाहायचंय.
हाय, लय डोक्याला कुठं झालं. नशीब एक दादाला माझ्या ऐकू येत नाही, नाही तर दादाने माझा जाळ धरून संघ काढला असता.
मिरचीवाणी.
हा मग दादा जेवढा दिसतोय ना तेवढा दादा आमचा आहे ना शांत नाही.
हा हा ना, शांतीत क्रांती करते ते.
हा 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 मग दादा मी आहे ना हे मक्याला पाणी लावलंय ना, ती मोटर बंद करून येतो.
हा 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 बंद नाही केली अजून?
नाही
मग बंद करून टाक ना आता.
हा आणि ही लोकांचा मित्र येतोय बरं का, बोल त्यांच्याशी.
हा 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 बर हा लवकर ये.
बरं येऊ का मी मोटर बंद करून?
बस बस बस. ते ना मा पोरे ना मोटर बंद करायला गेलंय.
हा का?
हा.
काजल काय ग पटकन यायचं तिकडं, इकडे कशाला आली? ना
काय नाही हो, असंच आले होते.
राम राम.
थांब राम.
कोण आहे?
चल.
मित्र.
हा.
जाऊन होते मी. हा तिकडे बाहेर जायचं होतं थोडं.
कोणा? आणि मा पोर गागल ना, मग त्यानं तुला आणलंय ना.
ते काय गागतील? हा आणलं ना, पण मग आता मी जाऊन येते पहिले.
मग नाही नाही नको बाई, त्याला पा मोटर बंद करून येऊ दे.
अहो नाही नाही
नाही नाही नको, जाऊ नको.
बाया
अहो आम्ही आता आलो आमच्या घरी.
नाही रे बाबा, नाही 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 नाही
हा?
मा पोर मला गागल का म्हणशील दादा मा आणि ती कुठे गेली मग?
पण तो कशाला कागल?
नाही ना मग.
नाही नाही.
काही क- कबूल केलंय का काही त्यांना?
नाही रे नाही. बाई तू बस, तू बस गपची बस.
यांना काही कबूल केलंय का?
नाही, काही कबूल नाही केलं.
तुम्हाला काही कबूल केलंय का त्यांनी?
काय तो मा मला सांगून गेलाय. मग काय ते पाहुणे आता काल ये जाय करत्या, आता लग्न होईपर्यंत थांबा येणार तुम्ही.
कोणाचं?
मा पोराचं निचाल.
तुमच्या पोराचं लग्न आहे का?
पोराचं निच आहे हा.
पोराचं आणि हिचं म्हणजे?
एका या बाईचं.
हे बाईचं म्हणजे?
दोघांचं लग्न होणार आहे.
अहो बायको आहे ती माझी.
नाही होय, काय खोटं बोला त्या लग्न व्यवस्था थांबा, मस्त स्वयंपाक करू जेवण करू.
यायचं तुला बायको क- हा
काय
तुला बायको कळती का?
म्हणजे म्हणजे ए गादड्या, तू का माझ्या बाहेर मारतो काय?
हा? तुला बायको कळती का? तुला बायको तुला बायको कळती का?
हा
हो.
हा?
या इथं नालायक जा, कुठं आलाय तू?
ऐका ना.
कोण अ, अ, बायको कळती, बायको
नाही, अरे ऐक ऐका ना.
काय
कळती, बायको बायको कळती,
अहो
ए अरे म्हातारे, अरे अरे मी नाही आणली ती.
बायको कळती, बायको कळती, हा? बायको कळती.
अरे मा पोराने आणली ती.
मग मग कोणी आणले?
आईला काय
अहो अहो
कोणता पोर आहे तो? कोणता पोर आहे दाखव मला.
आईला
हा?
अहो
ते मोटर बंद करा गेले,
कोणता कोणता पोर आहे?
अहो ऐका.
हा?
मोटर बंद करा गेले ते.
लाज वाटते का?
आईला
अहो,
गादडच्या गदड झालं,
हा?
म्हातारा
लाज वाटते ते?
आईला
म्हातारा सोडा ना.
हा,
माई काय चूक आहे त्याच्यात?
काय?
चल निघ, चल लवकर.
माई काय चूक? ए पुरी ए भाग्या, अरे आ पुढे गेला नालाय गाडचा रे, मोटर बंद करा गेला तिकडेच बसला जाऊन रे नालाय. ती पोर बसली माझ्याजवळ आणि ते कोण मै- मित्र आला तोच घेऊन गेला. आईला काय काय डोक्याला ताण दिला या पोरानं मावल्या. आज जातो गावामध्ये स्टँड हिंडतो, आणतो पुरी घरी आणतो आणि मग तो दादा लग्न करायचं लग्न करायचं, एकाही पुरीचं लग्न होत नाही आणि ते तिचे नवरी राहते तेच मला टोकून निघून जात्या.
दादा.
का रे नालाय का तुझ्या आईचं नालायक जावा तुझ्या का? हा?
ए दादा, तू कॉलर का धरायला लागला?
हा? हा? काय हा?
ती जाऊ दे, ती सगळं खड्ड्यात जाऊ दे.
हा? हा?
तू का कॉलर धरतोय? ती कुठे गेली पोरगी?
अरे नालाय, अरे नालाय का मला लय आणलं रे.
मला लग्न करायचंय ना उद्या. कुणी?
तो तिचा कोण नवरा आलता.
नवरा?
हा.
दादा, तुला एक तर ऐकायला कमी येत आणि वरनं तू ऐकशील एक आणि बोलशील एक.
नाही रे बाबा, नेली ना बाबा, घेऊन गेला ना त्यानं मला असं कवळीत धरलं, मग तो मो- बला झाडू घेतला, दपा दपा पाणी सुटला मला, मी नाही म्हणत होतो नेऊ नको म्हणलो रे बाबा, मा पोऱ्या गागल म्हणलो.
हा.
हं?
तु- तुला मारलं?
त्यानं बाबा मला हाणू हाणू घेतलं रे चांडाळा. हं?
आणि तू कुशाल दादा मार खाल्ला?
मग आता आता मी काय करू म्हातारा माणूस, तो बोकेदळची बोकेदळ ताजा लट होता तो. हा मशिवारी पोशेल तो रताळा का द्या. हा?